मित्रांनो, समोर बघू शकता, सध्या बिंजोड मध्ये चर्चेत असणारा घरचा साज अं, चिके आणि रुद्रा विन झालाय. चांगले कसे आजच्या मैदानात एक चांगले असे मैत्रीपूर्ण गाडी पळाली. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कसं काय आजचं नियोजन वगैरे कसं काय घडून आले, यांचा थोडासा परिचय दे ना.
माझं नाव कुंदन शेठ बांगारे, बांगरवाडी. आमची घरचाच साज पडत असतो. आजचं नियोजन अं, सुन आपला आमचे मोठे भाऊ सुनील शेठ बांगारे यांनीच नियोजन केला आणि आलो आम्ही इथे.
अं, दादा, एक आज चांगले कसा विजयाचा गुलाला मिळवून दिलाय आपल्या बैला चिके आणि रुद्रा.
हो.
कशी काय खरेदी वगैरे कशी काय केली?
खरेदी अं, चिक्याची अं, तीन वर्षापूर्वी झालेली आहे दीड लाखाला आणि हा रुद्रा गेल्या वर्षी आणलेला आहे, त्याची पण अं, एक लाख पंधरा हजाराला खरेदी झालेली आहे.
अं, दादा ना, अं, चिक्या पण एक चांगला असा पळतो आणि आता रुद्रा पण एक चांगला असा पळतो.
हो.
अं, रुद्राला शिकवण्यापर्यंत आतापर्यंतचा प्रवास वगैरे कसा काय?
रुद्राला शिकवण्याचा परि अं, म्हणजे आमचा घरचाच साज चिक्या.
चिक्याने शिकवलं म्हणजे रुद्राला.
चिक्याने पूर्ण.
अं, दादा, चिक्या पण ना अं, तीन वर्ष झाले साधारण बिंजोड मध्ये पळतो. चिक्याचं कसं काय घडवण्याचा आणि घरी बैला वगैरे किती?
घरी बैल आमची तीन आहेत, आता दोन आणलेले आहेत. एक घरी आहे वासरू, तो पण टॉप मध्येच पळतो.
अं, दादा, त्यांचं कसं काय नियोजन वगैरे असतं घरी?
घरी नियोजन आमचं आला नाही, बारका भाव असतो तोच जास्ती बघतोय त्यांना खाणं वगैरे.
अं, दादा, कुठेतरी बैलगाडा क्षेत्र म्हटलं ना, अं, पैऱ्याचा कुठेतरी प्रॉब्लेम येतात.
हो.
अं, पैऱ्यांच्या बद्दल कसं काय बोलू शकता?
पैऱ्यांचा कॉल येतात आम्हाला, पण घरची गाडी आमची चांगली पळते, त्यामुळं घरचीच गाडी हाकलतो आम्ही.
अं, दादा, नक्कीच ना, अं, कुठेतरी घरच्यांचा पण सपोर्ट लागतो या नादामध्ये.
हो.
आणि कसं काय असतं, घरच्यांचा सपोर्ट कसं काय असतो?
घरच्यांचा सपोर्ट चांगला आहे.
अं, त्याच्यात अजून आमचा घरचा ड्रायव्हर असतो.
अं, अं, दादा, कुठेतरी ना अं, बैलगाडा क्षेत्र म्हटलं ना, कुठेतरी चांगला जॉकी पण लागतो. अं, त्यांना घडवण्यापासून इथपर्यंत आणण्यापर्यंत भरपूर अशी मेहनत असते. अं, बाबा नमस्कार.
नमस्कार.
अं, तर आपला ता- थोडासा परिचय द्या ना.
अं, दुंदा मालू बांगारे, बांगरवाडी. आमचा घरचा साथ आहे. चिक्या बैल आमच्या हातावर चांगला शिकलाय त्यांनी, दोन वासरा पण चांगली शिकवली. मी ड्रायव्हर चिकार बसवलं, पण ड्रायव्हर पण चांगला पळवायचं, पण तो ड्रायव्हर नाही बसवतो, मी स्वतःच बैल पळवतो, स्वतः मालकच आहे.
अं, बाबा नमस् अं, कुठेतरी ना चांगला असा एक गुलाल घेता तुम्ही. अं, घरचा सात पलवताना कसा काय आनंद कसा काय असतो?
एकदम आनंद, फुल आनंद होतो.
अं, दादा, बैलगाडा क्षेत्र म्हटलं भरपूर असा अनुभव पण लागतो. साधारण बाबा किती वर्ष झाले तुम्ही या बैलगाड्याच्या क्षेत्रामध्ये?
साधारण वय कमी कमी पंधरा पंचवीस वर्ष झाले असेल आम्हाला.
अं, बाबा ना, अं, कुठेतरी भरपूर अशा बैलगाडा क्षेत्र म्हटलं की जुने जाणकार पण छकडेवाले असे, तुमच्या मनातली तुमची घरची गाडी कोणती पळाली आणि कोणती समोर एक चांगली गाडी होती?
हा? जुना निला काला माझी बैल होता, गावठी दोन्ही होतं. डबल डबल शरद करत ते पण घोड्या बैलाशी पण शरद केले तरी ते मागं येत नव्हतं. एवढं वर.
अं, बाबा, त्या कालामध्ये आता बघा ना रक्कम असते, बादल्या वगैरे असतात, त्या कालामध्ये कसं काय असत?
त्या का त्या कालामध्ये म्हणजे कोणी साबादल्यावर, अंड्यावर, मेंढ्यावर असंच पैसे नव्हतं भेटत, म्हणजे खर- स्वतःचा खर्च व्हायचा, पण हाऊस एक.
पैसे नाही. अं, दा- दादा, नक्कीच ना बाबा, कुठेतरी भरपूर असं बिनजोड क्षेत्र आता कुठेतरी ना लाईव्ह मुलं प्रॉब्लेम नाही होत, अं, एकदम शांतपणे बैलगाडा क्षेत्र होतं. अं, काय बोलू शकता त्या बैलगाडा क्षेत्राबद्दल ना आता?
नाही, आत्ताच म्हणजे कसं आहे का, निर्णय विर्णय काही टेन्शनच नाही. डायरेक्ट लाईव्ह असते, म्हणजे निर्णयाचा पण टेन्शन नसतो ना, तक्रार भांडणं होत नाही, खुल्ला दिसतो ना.
अं, बाबा ना भरपूर असा तुम्हाला पण भरपूर असा अनुभव आहे. अं, काय बोलू शकतो या या बैलगाडा क्षेत्राबद्दल तुम्ही?
बैलगाडा क्षेत्रामध्ये म्हणजे मला हलका कमजोर बैल मला घ- आमच्या घरात चालतच नाही, आम्ही ठेवतच नाही त्याला. आम्हाला चांगलं जुनं आम्ही शर्तीवाले, त्याच्यामुळे आम्हाला बैल चांगले पळणारे असतातच आम्ही शर्त करतो आणि बैल हाणतच नाही.
अं, बाबा आपल्या या चिक्याची खरेदी वगैरे कुठून केली?
ते कासार साहेब ना, पुणे कासार साहेब.
अं, साधारण बाबा कुठे कुठेतरी ना बैल घडवतो, याला चिक्याला कोणी घडवलं?
चिक्याला घडवणार म्हणजे आमचे बाबाच <laughs> त्यांच्यावर. आणि आमचा जुना एक गावठी बैल होता हरण्या म्हणून, त्याने पण अं, जाम काम अं, जोरात म्हणजे बिनजोडच केला जातो पण पण तो अं, कालांतराने कमी पडला, त्याच्यामुळे तो घरीच असतो आता.
अं, दादा नक्कीच असं तुम्ही पुढे गुलाल वगैरे घेत राहा. आणि चिक्या पण मित्रांनो बघू शकता, चिक्याची फिटनेस वगैरे एकदम खतरनाक आहे. चिक्या म्हणजे चिक्या घरचा साज एकदम. हो ना, कुठेतरी घरचा साज पळायला पण कुठेतरी म्हणजे ना घरचा साज लवकर पळत नाही कोणता. तुमचा घरचा साज पळतो, काय बोलू शकता घरच्या साजाबद्दल?
काय नाही, एकदम मजेत. शिकवण पण चांगली, जशी एक तर गुरु आणि शिष्य हे एकदम अं, म्हणजे चांगलंच आहे.
गुरु आणि शिष्याची जोडी एकदम एक येवन जोडी बोलते.
एकदम हा.
अं, दादा ना अशी तुमची एक आठवणीतली कोणती शर्यत वगैरे आहे का नाही?
ती गेले गेल्या वर्षी झाली होती. आपला एलकुंद्याचा नखऱ्या होता ना, आपला चिक्याने गाडी मारली होती तेव्हा, ती आठवण होती सर.
अं, दादा नक्कीच ना ती पण एक चांगली अशी मैत्रीपूर्ण गाडी झाली.
हा, मैत्री.
अं, समोरून कोणती गाडी होती त्यावेळेस?
तेव्हा समोरून नखऱ्या होता एलकुंद्याचा आणि एक अं, छोटा नखऱ्या घरचाच साध होता त्यांचा.
आणि तुमचा चिक्याला कोण जोड होता?
चिक्याला संजय होता, एक्सलकरांचा संजय होता.
संजय होता. एक सरकारांचा संजय आणि चिक्या पळालेला.
चिक्या पालाला.
ड्रायव्हर कोण होता त्यावेळेला?
ड्रायव्हर आपला भूषण ड्रायव्हर करवेले.
भूषण ड्रायव्हर. काय बोलू शकता भूषण ड्रायव्हर बद्दल?
ड्रायव्हर एकदम मस्त आहे तो पण.
दादा नक्कीच अं, असेच गुलाल वगैरे घेतला, बेस्ट ऑफ लक करतो. धन्यवाद.